मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नवनाथ भक्तिसार कथामृत अध्याय 32 त्रिविक्रम राजाची कथा, राजाच्या मृत्यूनंतर त्याच्या देहांत आणि मच्छिंद्रनाथाचा संचार कसा झाला या 32व्या अध्यायात आपण ऐकणार आहोत. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटन सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. त्रिविक्रम राजाची कथा. चौरंगीनाथास तपश्चर्येस बसवल्यानंतर मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ तेथून निघून गिरनार पर्वती गेले व त्यांनी दत्तात्रयाचे दर्शन घेतले. मच्छिंद्रनाथास पाहताच दत्तात्रयास खूप आनंद झाला. मच्छिंद्रनाथास केव्हा भेटेन असे त्यास होऊ तो त्या भेटीची वाट पाहत होता. मुलाने आईस भेटावे तसे मच्छिंद्रनाथाच्या भेटीने दत्तास आले. मग उभयतांच्या प्रेमपूर्वक सुखदुःखाच्या गोष्टी झाल्या. त्याने त्यास पोटाशी धरून आता येथेच राहा, तीर्थयात्रेत जाऊ नका म्हणून सांगितले. ते उभयता तेथे 6 महिनेपर्यंत राहिले. पुढे ते तीर्थयात्रा करावयास आज्ञा मागू लागले. जगाच्या उद्धारासाठी आम्ही जन्म घेतला आहे, या वास्तव आम्हास एक ठिकाणी राहता येत नाही असे मच्छिंद्रनाथाने सांगितल्यावर दत्तात्रयाने त्यास तीर्थयात्रा करावयास जाण्याची आज्ञा दिली. दत्तात्रयास सोडून जात्या वेळेस त्यास फार वाईट वाटले. त्याच्या डोळ्यातून एकसारखे प्रेमाश्रू वाहत होते. ते त्या ठिकाणाहून काशीत जाण्याच्या उद्देशाने निघाले व फिरत फिरत प्रयागमध्ये गेले. त्या समयी तेथे त्रिविक्रम नावाचा राजा राज्य करीत होता. तो काळासारखा शत्रूवर तुटून पडे. तो मोठा ज्ञानी असून उदास होता. त्यास सर्व सुखे अनुकूल होती, परंतु पुत्र संतती नसल्यामुळे त्यास ती सर्व सुखे गोड लागेनात. त्याची साधू संतांची ठिकाणी अतिनिष्ठा असे. त्याच्या राज्यात याचक फारसा दृष्टीत पडित नसे. त्याची प्रजा कोणत्याही प्रकारची काळजी न वाहता आनंदामध्ये राहत होती. त्याची राणी महापतिव्रता असून त्याच्या मर्जीनुरूप वागत असे, परंतु पोटी संतती नसल्याने ती थोडी खिन्न असे. राजा दिवसेंदिवस थकत चालल्यामुळे पुत्रप्राप्तीची निराशा वाटून तिला वारंवार दुःख होई. अशी ती काळजीत पडली असता एके दिवशी राजा परलोकीवासी झाला. तेव्हा राज्यात मोठा हाहाकार झाला. राणी रेवती तर दुःखसागरात बुडून गेली. तिच्यावर दुःखाचे डोंगर कोसळले. त्रिविक्रम राजासारखा राजा पुन्हा होणार नाही असे त्याचे अनेक गुण गाऊन तो लोक विलाप करू लागला. साऱ्या प्रयागभर रडारड झाली. त्याच संधीस मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ त्या शहरात प्रविष्ट झाले. त्यावेळी मच्छिंद्रनाथास तेथील परिस्थिती ऐकून कळाकळा आला. धन्य हा राजा की ज्यासाठी सर्व लोक हळहळत आहे. अशा राजास पुन्हा जिवंत करून दुःखातून सर्वांस सोडवावे असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले. त्यांनी राजाची आयुष्य मर्यादा शोधून पाहिली.
तो ब्रह्मस्वरूपी जाऊन मिळाला असे दिसले. तेव्हा त्याचा उपाय हरला, कारण बीज वाचून वृक्ष कसा होईल. मग मच्छिंद्रनाथ गावातून परत जाऊ लागला. परंतु गोरक्षनाथाचे मन इतके कळवळले होते की लोकांस त्या दुःखात ठेवून त्यास परत जावेना. तरी तो तसाच मच्छिंद्रनाथाबरोबर गेला. आणि गावाबाहेर एक शिवालय होते. त्यात ते दोघे जाऊन बसले. तेथून जवळच राजाच्या प्रेतास संस्कार करण्यासाठी नेऊन ठेवले होते. प्रेतसंग मागे पुष्कळ मंडळी होती. त्याचे ते दुःख गोरक्षनाथास पाहवेना व राजाचे प्रेत उठवण्यासाठी त्याने मच्छिंद्रनाथास सांगून पाहिले व मच्छिंद्रनाथाने त्यास खुणेने उगाच बसावयास सांगितले. परंतु गोरक्षनाथास निमूटपणे बसवेना. तो म्हणाला, जर तुम्ही यास उठवीत नसाल तर मी यास उठवून सर्वांच्या दुःखाचा परिहार करतो. ते ऐकून राजास उठवण्याचे तुझे सामर्थ्य नाही असे मच्छिंद्रनाथ म्हणाला. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला, राजास उठवून सर्वांस सुखी करण्याचा मी निश्चय केला आहे. जर ही गोष्ट मजपासून घडली नाही तर अग्निकाष्ठ भक्षण करून स्वतःचा घात करून घेईल आणि जर याप्रमाणे मी न करीन तर कोटी वर्षपर्यंत रौरव नरकमध्ये भोगीन. हे ऐकून मच्छिंद्रनाथाने त्यास सांगितले की तू अविचाराने पण केलास, पण राजा ब्रह्मस्वरूपी जाऊन मिळाला आहे. मग गोरक्षनाथाने अंतर्दृष्टीने पाहिले असता ती गोष्ट खरी दिसली. तेव्हा त्याची फार निराशा झाली. नंतर गोरक्षनाथाने प्रतिज्ञा शेवटास नेण्यासाठी काष्ठ गोळा केली. हा अग्नी उडी टाकून प्राण दिल्याशिवाय राहणार नाही अशी मच्छिंद्रनाथाची पूर्ण खात्री झाली होती. कारण पूर्वी एकदा त्याने एका ब्राह्मणाच्या स्त्रीस वड्याकरता डोळा काढून दिला होता. हा अनुभव मच्छिंद्रनाथास आला असल्याने त्याने गोरक्षनाथास जवळ बोलवून म्हटले की लोकांच्या कल्याणाकरता तू आपल्या जीवावर उदार झाला आहेस, म्हणून आता मी तुला एक युक्ती सांगतो, तसा वाग. म्हणजे तुझ्या मनाप्रमाणे गोष्ट घडून येऊन राजा जिवंत होईल व लोकांचे दुःख निवारण होईल. मी स्वतः राजाच्या देहात प्रवेश करतो, परंतु तू माझे हे शरीर 12 वर्षपर्यंत जतन करून ठेव. 12 वर्षानंतर मी पुन्हा माझ्या देहात प्रवेश करेन. मग आपल्याकडून होईल तितके आपण जगाचे कल्याण करूया. याची युक्तीच गोरक्षनाथास अनुकूल झाली. मग मच्छिंद्रनाथाने आपले शरीर सोडून राजाच्या मृत शरीरात संचार केला. त्यामुळे राजा लागलाच स्मशानात उठून बसला. तेव्हा सर्व लोकांस आनंद झाला. मग लोकांनी राजाचा एक सुवर्णाचा पुतळा करून जाळला. स्मशानातील क्रिया उरकून घेतली व सर्वजण आनंदाने घरोघर गेले. इकडे शिवालयामध्ये गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाचे शरीर कोणत्या रीतीने रक्षण करावे या विचारात पडला होता. इतक्यात एक गुरुवीण तेथे आली. तिला पाहून त्याच्या माझ्या मच्छिंद्र गुरुने त्रिविक्रम राजाच्या देहात प्रवेश केला आहे इत्यादी सर्व वृत्तांत त्याने तिला निवेदन केला. आणि शेवटी तो तिला म्हणाला की 12 वर्षपर्यंत माझ्या गुरुचे प्रेत मला सांभाळून ठेवले पाहिजे, तरी एखादे निवांत स्थळ मला दाखव. ही गोष्ट गुप्त ठेवण्यास पाहिजे, म्हणून तू कोणाशी बोलू नको. जरी ही गोष्ट उघडी येईल तरी मोठा अनर्थ घडून येईल. मग मी गुरुवीण गोरक्षनाथाच्या म्हणण्याप्रमाणे वागण्यास कबूल झाले. त्या शिवालयात एक भुयार घर होते. तेथे ते प्रेत जपून ठेवण्यास गुरुविणीने सांगून ती जागा त्यास दाखवल्यावर गोरक्षनाथाने ते प्रेत तेथे नेऊन ठेवले.
ते स्थळ त्याच्याशिवाय दुसऱ्या कोणालाच ठाऊक नव्हते. त्यावेळी गुरुवींनी गोरक्षनाथास विचारले की 12 वर्षपर्यंत हा देह जतन ठेवायचा असे तुम्ही म्हणता, परंतु इतके दिवस हे शरीर कसे टिकेल हे मला कळत नाही. हे ऐकून गोरक्षनाथाने तिला सांगितले की माझा गुरु मच्छिंद्रनाथ चिरंजीवी आहे, त्याच्या शरीराचा नाश कदापि व्हायचा नाही. परंतु ही गोष्ट तुला आणि मलाच ठाऊक आहे, दुसऱ्या कुणालाही कानी जाऊ नये म्हणून फार खबरदारी ठेव. इकडे जिवंत झालेला त्रिविक्रम राजा मच्छिंद्रनाथ राजवाड्यात गेल्यानंतर मनात काही किंतु न आणता सर्व कारभार पाहू लागला. राणीबरोबर त्याची त्रिविक्रमाप्रमाणे भाषणे होऊ लागली. तो पूर्ण ज्ञानी असल्याने राजाच्या शरीरात प्रवेश केल्यानंतर मैतागाराप्रमाणे सर्व व्यवस्था चालू लागला. राज्यप्रकरणी सर्व कारभार सुरळीत चालू झाला. पुढे एके दिवशी विक्रम राजाच्या स्वरूपात मच्छिंद्रनाथ त्या देवालयात गेला व गोरक्षनाथास तेथे पाहून विचारपूस करू लागला. गोरक्षनाथाने त्यास उत्तर देऊन आपण कोण कोठले याचा खुलासा केला. तसेच मच्छिंद्रनाथाचे शरीर सांभाळून ठेवले होते ती जागा नेऊन दाखवली व बर्बरी भाषेत सर्व हकीकत सांगितली. मग राजा क्षणभर तेथे बसून आपल्या राजवाड्यात गेला. त्याप्रमाणे राजा नित्य शिवालयात जात असे व आपले शरीर ठेवलेली जागा पाहत असे. असे तो काही वेळ शिवाजवळ व काही वेळ गोरक्षाजवळ बसून प्रेमपूर्वक गोष्टी करीत असे. याप्रमाणे 3 महिने एकसारखा क्रम सतत चालू होता. चालू असता एके दिवशी गोरक्षनाथाने राजाला सांगितले, आत आम्ही तीर्थयात्रेत जातो. आपण योग साधन करून स्वस्थ असावे, ही स्वहित साधून स्वशरीराचे संरक्षण करावे. ते गोरक्षनाथाचे सर्व म्हणणे मच्छिंद्रनाथाने मान्य करून त्यास तीर्थयात्रा करावयास जाण्याची परवानगी दिली. गोरक्षनाथ तीर्थयात्रेला गेले. पुढे 6 महिन्यांनी रेवती राणी गरोदर झाली. 9 महिने पूर्ण होता ती प्रसूत होऊन पुत्ररतन झाले. 12व्या दिवशी मुलास पाळण्यात घालून धर्मनाथ असे नाव ठेवले. त्या मुलाचे वय 5 वर्षाचे झाल्याचे एक दिवशी राजा व राणी शिवालयात पूजा करण्यात गेले. तेथे राणीने शिवाची पूजा केल्यावर प्रार्थना केली की हे शंकरा, हे उमापती, राजा त्रिविक्रम याच्या आधी मला मरण दे. मी सुवासीन असता मरणे हे उत्तम होईल. रेवती राणीने केलेली प्रार्थना ऐकता तेथील गुरुवणीस खदाखदा हसू आले. ते पाहून राणीने तिला विचारले, तू काहीतरी आश्चर्य वाटल्याशिवाय तुला हसू येत नाही, तरी तुला कोणते नवल वाटले ते तू मनात संशय न धरता मला सांग. तेव्हा गुरुवीण म्हणाली की तुम्ही ती हकीकत विचारू नये व मलाही खरी हकीकत तुम्हापाशी बोलता येणार नाही, का की कदाचित अनर्थ घडून यावायचा, म्हणून मला भय वाटते. आम्ही दुर्बळे असून तुम्ही सत्ताधीश आहात आणि मी सांगेन ती हकीकत ऐकून तुम्हास क्रोध आल्याशिवाय आमच्या जीवावर येऊन बेतायचे. ते ऐकून माझ्यापासून तुला कोणत्याही प्रकारचे दुःख व जीवास काही एक भीती होणार नाही, असे राणीने तिला वचन दिले. मग गुरुवीणने तिला मुळापासून शेवटपर्यंत संपूर्ण वृत्तांत सांगितला. शेवटी म्हणाली, ती म्हणाली, त्रिविक्रम राजा मरण पावला असून त्याच्या देहात मच्छिंद्रनाथाने संचार केला आहे. या कारणाने तू विधवा असता सुवासीन म्हणवतेस म्हणून मला हसू आले. परंतु तू आता इतकेच कर की ही गोष्ट कोणाजवळ बोलू नको. नंतर राणीने आग्रावरून गुरुणीने तिला मच्छिंद्रनाथाचे शरीर भुयार घरात होते ते नेऊन दाखवले. ते पाहून रेवती राणी उदास होऊन राजवाड्यात गेली. तिला चैन पडेना. नाना प्रकारच्या कल्पना तिच्या मनात येऊ लागल्या. ती म्हणाली, दुर्दैवाने पतिव्रतापणास मी अंतरले हे खचित योगायोग होता. याप्रमाणे घडून आले. पण पुढे येणाऱ्या परिस्थितीचा आतापासून बंदोबस्त केला पाहिजे. स्वस्थ बसून राहता कामा नये. वास्तविक पाहू गेले असता मच्छिंद्रनाथाचा हा हल्लीचा संसार आहे. परंतु 12 वर्षांनी पुन्हा येणारे संकट टाळले पाहिजे. मच्छिंद्रनाथ परकाया प्रवेश पूर्णपणे जाणत असल्यामुळे तो भुयारात ठेवलेल्या आपल्या शरीरात प्रवेश करील. पण आपला मुलगा त्यावेळी लहान राहून मीही निश्चित होईल, हे उघड्यावर पडेन. ती मच्छिंद्रनाथाचा देह छिन्नभिन्न करून टाकला. हाच एक उत्कृष्ट उपाय दिसतो. देह नसल्यावर मच्छिंद्रनाथ कोठे जाणार अशी कल्पना मनात आणून त्याचा देह नाश करून टाकण्याचा तिने पक्का निश्चय केला. त्यानंतर तिने कोणास न सांगता एका दासीस बरोबर घेऊन ती मध्यरात्री भुयार घरात दरवाजा उघडून शस्त्राने मच्छिंद्रनाथाच्या देहाचे तुकडे करून बाहेर नेऊन टाकून दिले आणि पूर्वीप्रमाणे गुहेचे दार लावून ती राजवाड्यात गेली. इतके कृत्य झाल्यावर पार्वती जागृत झाली. तिने शंकरास जागे केले व रेवती राणीने मच्छिंद्राच्या देहाचे तुकडे करून टाकले त्यास सांगितले. तेव्हा आज आपला प्राण गेला असे शंकरास वाटले. मग त्याने यक्षिणीस बोलवून मच्छिंद्रनाथाच्या देहाचे तुकडे एकत्र करून कैलासास पाठवून देण्याबद्दल पार्वतीस सांगितले. तिने बोलाविताच कोटी चामुंडा येऊन दाखल झाल्या. त्याच्या शरीराचे तुकडे वेचून नीट जतन करून ठेवण्याची व वीरभद्राच्या स्वाधीन करण्याची पार्वतीने आज्ञा केली. त्याप्रमाणे आज्ञाप्रमाणे शरीराचे तुकडे वेचून चामुंडा मातेने कैलासास गेल्या व ते तुकडे वीरभद्राच्या स्वाधीन करून ठेवून त्यास सांगितले. वृत्तांत समजला. शेवटी त्या वीरभद्रास म्हणाला की आमचा व तुमचा शत्रू मच्छिंद्रनाथ हा मरण पावला आहे. त्याने आम्हास नग्न करून आमची फारच फजिती केली. तसेच अष्टभैरवाची दुर्दशा केली. तुमची ही तीच दशा केली. मारुतीचा तोच परिणाम. सर्व देवांना भारी असा प्रबळ शत्रू अनायास तावडीने सापडला आहे. तरी याचे शरीर नीट जतन करून ठेवावे. हा मच्छिंद्रनाथाचा शिष्य गोरक्षनाथ महान प्रतापी आहे. तो हे शरीर घेऊन जाण्याकरता येईल. या वास्तव फार सावध राहावे. ते ऐकून वीरभद्राने 84 कोटी 72 लक्ष शिवगण रक्षणासाठी बसवले व कोटी यक्षिणी चामुंडा डाकिनी शाकिनी यांचा खडा पहारा ठेवला. इकडे त्रिविक्रम राजा मच्छिंद्रनाथ नित्य शिवालयात गेल्यावर भुयाराकडे जाऊन पाही, पण खून जशीच्या तशी असल्यामुळे हा घडलेला प्रकार त्याच्या समजण्यात आला. त्याची 12 वर्षाची मुद्दत भरली. गोरक्षनाथ तीर्थयात्रास गेला. तोही मुद्दत पुरी झाली आणि म्हणून सावधान झाला. असा हा श्री नवनाथ कथा अमृत सारमधला अध्याय 32वा होता.
तर मी तो तुम्हाला सांगितला. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट्स बॉक्समध्ये जय मच्छिंद्रनाथाय नमो नमः कमेंट्स बॉक्समध्ये करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः करा. अलक निरंजन नवनाथाय नमः काहीतरी कमेंट्स बॉक्समध्ये नक्की करा. जय श्री नवनाथाय नमो नमः.